नमस्कार, Dhiwar's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत 1 किलो चिकनचा झणझणीत असा चिकन फ्राय कसा बनवायचा ते. चला तर सुरुवात करूयात. तर इथे सर्वप्रथम मी चिकन शिजवून घेणार आहे. तर गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे, यामध्ये 3 चमचे तेल टाकणार आहे. त्यामध्ये एक तेजपत्ता, थोडासा कढीपत्ता आणि एक मीडियम साईज कांदा बारीक चिरून घेतलेला तो टाकून घेऊयात. तर कांदा मस्त परतून घ्यायचा आहे. यामध्ये एक मीडियम साईज टोमॅटो बारीक चिरून घेतलेला तो टाकून घेऊयात. आणि हे परतून झाल्यानंतर अगदी थोडीशी हळद टाकून घेऊयात, थोडंसं मीठ, अंदाजानुसार तुम्ही मीठ टाका आणि परतून घेऊयात. तर इथे मी 1 किलो चिकन मस्त असं धुवून घेतलेलं आहे. तर ते चिकन यामध्ये आपण टाकून घेऊयात. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि चिकन 1 मिनटं परतून घ्यायचं आहे. तर इथे मी झाकण ठेवून मंद आचेवर 5 मिनटं वाफ काढून घेणार आहे. इथं 5 मिनटं झालेले आहेत. तर चिकन मिक्स करून घेऊया प्रॉपर. आणि त्यानंतर अर्धा चमचा मी चिकन मसाला टाकणार आहे. जर लहान मूल खाणार असेल तर चिकन मसाला टाकू नका, पण मी अगदी अर्धा चम्मच टाकलेला आहे. तर यामध्ये मी 2 ग्लास गरम पाणी टाकणार आहे चिकन शिजण्यासाठी. हे चिकन मी 15 मिनटं शिजवणार आहे. तर 2 ग्लास आपण पाणी टाकून घेऊयात आणि उकळी आल्यानंतर झाकण ठेवून अगदी 15 मिनटं मंद आचेवर हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. इथं उकळी आलेले आहे, तर मी झाकण ठेवत आहे. तोपर्यंत वाटणाची तयारी करून घेऊयात. तर इथे मी 1 चमचा खसखस घेतलेले आहे, 3 मिरी, 2 दालचिनीचे तुकडे, 3 लवंगा, अद्रक, 3 चमचे भाजकी फुटाण्याची डाळ, लसूण, अर्धी वाटी खोबरे, कोथिंबीर आणि 2 मीडियम साईज कांदे चिरून घेतलेले आहेत. तर हे भाजून घेणार आहेत आपण सेपरेट सेपरेट. चला तर सुरुवात करू. तर इथे मी पॅनवर कांदा टाकलेला आहे. तर यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊयात आणि कांदा मस्त असा भाजून घ्यायचा आहे. तर इथे कांदा छान असा भाजून झालेला आहे. तर आता आपण खोबरे भाजून घेऊया. तर यामध्ये पण मी थोडंसं तेल टाकणार आहे आणि खोबरे भाजून घेणार आहे.
खोबरे अर्धवट भाजल्यानंतर यामध्ये मी फुटाण्याची डाळ टाकून घेत आहे. अद्रक पण टाकून घेऊयात, लसूण, खडा मसाला आणि खसखस टाकून घेऊयात आणि पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे. हे सेपरेट जर भाजलं तर जळून जातं, त्यामुळे मी खोबऱ्यामध्येच हे भाजलेलं आहे. तर मस्त भाजलेलं आहे. चला आता गॅस बंद करून घेऊया आणि वाटण थंड झाल्यानंतर हे सर्व वाटून घ्यायचं आहे. कोथिंबीर, कांदा आणि हे वाटण सगळं वाटून घेऊयात. तर मस्त थोडंसं पाणी टाकून हे वाटण वाटलेलं आहे. चला तर फोडणीला सुरुवात करूयात. इथं मी चिकन शिजले का नाही आधी पाहत आहे. इथे पाहू शकता 15 मिनटं मंद आचेवर चिकन शिजवून घेतलेलं आहे. हे पहा, अगदी अशा पद्धतीने छान असं चिकन शिजलेलं आहे. गॅस बंद करून घेऊन फोडणीला सुरुवात करूया. तर गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे, यामध्ये 4 चमचे तेल टाकून घेणार आहे. तर जे तयार केलेलं वाटण आहे ते यामध्ये टाकून घेऊयात आणि वाटण 1 मिनटं मी परतणार आहे. तर इथे मी मसाला घरातला घेतलेला आहे 2 चमचे. हा घरातला मसाला 2 चमचा, 1 चमचा लाल तिखट आणि 2 चमचे चिकन मसाला घेतलेला आहे, तो यामध्ये टाकणार आहे. जर तुमच्याकडे घरातला मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला, कांदा मसाला, धना पावडर आणि जिरा पावडर यामध्ये टाकू शकता. तर छान हे परतून झालेलं आहे. तर यामध्ये मी थोडंसं म्हणजे अगदी 1.5 पळी सूप टाकणार आहे. जे अळणी पाणी तयार झालेलं आहे चिकनमध्ये ते 1.5 चमचा टाकणार आहे, दीड पळी. आणि मस्त मसाला शिजू द्यायचा आहे. तर इथे मी चिकन पण टाकून घेत आहे. आणि मिक्स करून घेऊयात. आणि आधी आपण मीठ टाकलेलंच आहे, त्यामुळे अगदी चवीपुरतं तुम्ही मीठ यामध्ये टाकणार आहात. अगदी थोडंसं मी मीठ टाकत आहे. आणि जे अळणी पाणी आहे आपण ते सहज असेच रस्सा करू शकतो, तांबडा रस्सा किंवा अळणी पिऊ पण शकतो. त्यामुळे जे उरलेलं पाणी आहे त्याचा तुम्ही रस्सा बनवू शकता. आणि अगदी बारीक चिरलेली कोथिंबीर थोडीशी टाकून गॅस बंद करून घेऊयात. चला आता डिशमध्ये काढून घेऊयात. तिथं मस्त असा आपला चिकन फ्राय तयार झालेला आहे. अशाच नवीन नवीन रेसिपीज पाहण्यासाठी Dhiwar's Kitchenला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.